वारकरी संप्रदायातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वर महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा.
माहीत असेल, तुम्ही एज्युकेटेड सुशिक्षित माणसं दिसतात, तुम्हाला न्यायमूर्ती रानडे माहीत असेल, सगळ्यांना माहिती न्यायमूर्ती रानडे. न्यायमूर्ती रानडे आहेत ना, त्या न्यायमूर्ती रानड्यांना एक आजार जडला होता, एक आजार झाला. त्या आजाराचं नाव होतं टीबी रोग. टीबी रोग त्या न्यायमूर्ती रानडेंना झाला. रानडेंना झाल्यावर ते संचेती हॉस्पिटलला पुण्याला गेले. पुण्याला गेल्यानंतर तिथे डॉक्टरांनी त्यांना चेक केलं. चेक केल्यानंतर ते रानडेंना सांगितलं तुम्हाला टीबी नावाचा रोग झाला. तो झाल्यानंतर मग रानडेंना रानडेंनी सांगितलं आपल्याकडे अजून त्याच्यावर काही इलाज नाही, त्याच्यावर अजून आपल्याकडे औषध काही नाही. आता तुमचं सहा वर्षाचं आयुष्य, सहा महिन्याचं आयुष्य तुमचं राहिलं, किती सहा महिन्याचं. मग तुम्ही एक काम करा, आता तुमच्या पद्धतीने तुम्ही आयुष्य जगा. रानडे घरी आले. घरी आल्यावर त्यांनी त्यांच्या बायकोला सांगितलं, म्हणजे मला असा असा आजार झाला, असा असा प्रॉब्लेम झाला, मी पुण्याला गेलो होतो, मला टीबी नावाचा रोग झाला. त्यांच्या पत्नीला अतिशय वाईट वाटलं, त्यांना वाईट वाटलं, डोळ्यातून अश्रू व्हायला लागले, पाणी यायला लागले, कारण एवढे दिवस चांगलं आयुष्य जगले आणि शेवट सहा महिन्याचं आयुष्य राहिलं, वाईट वाटायला लागलं. वाईट वाटायला लागल्यानंतर मग ते रानडेंनी त्यांच्या बायकोला केलं, काय केलं, त्या बायकोला म्हणले एक काम कर, माझ्याकडून जर तुझ्या काही अपेक्षा राहिल्या असतील तर तू मला माफ कर, तुझ्या काही महत्वाकांक्षा, तुझ्या अपेक्षा माझ्याकडून पूर्ण झाल्या नसतील, माझा नाविलाज आहे म्हणे, आता माझं सहा महिन्याचं आयुष्य राहिलं, मी सहा महिन्याच्या पुढे जगू शकत नाही. मग त्यांनी काय केलं, ते म्हणजे आता जे राहिलेलं माझं आयुष्य आहे, ह्यो काही न करता मी माझं आयुष्य आहे ना, हे मी कुठंतरी एखाद्या देवधर्माच्या ठिकाणी, चांगल्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मी घालवणार, मी आता प्रपंचामध्ये राहणार नाही. आणि मग रानडे आहेत ना, ते रोज ज्ञानेश्वरी वाचायचे. ज्ञानेश्वरीचा त्यांचा नित्यनेम होता. आणि नित्यनेम असल्यानंतर ज्ञानी ज्ञानेश्वरी आहेत ना, ती ज्ञानेश्वरी घेतली, त्या ज्ञानेश्वरीवर नतमस्तक झाले, डोकं ठेवलं, ती ज्ञानेश्वरी आपल्या हृदयाशी कवटाळली आणि हृदयाशी कवटाळल्यावर डोळ्यातून टपटपा पाणी व्हायला लागले, कारण पुढं मरण दिसायला लागलं. आणि मग त्यांनी ते ज्ञानेश्वर महाराजांना विनंती केली आणि विनंती केल्यावर ते म्हणले, मी जर परत जर आलो तर निश्चित तुमच्या ज्ञानेश्वरीचं मी वाचन करीन, नाहीतर माझी तुमची शेवटची भेट. डोळ्यातून अश्रू व्हायला लागले आणि वासरू अश्रू व्हायला लागल्यानंतर जे आपलं काही साहित्य असेल, सामान असेल, ते त्यांनी रानड्यांनी घेतलं, बॅग भरली आणि रानडे घराच्या बाहेर निघले. रानडे घराच्या बाहेर निघाल्यानंतर रानड्यांनी काय केले, त्यांची बायको रडल्या रडत होती, कारण शेवट काय झालं, नवरा बायको हे प्रपंचातले संसारातले दोन चाका असतात आणि धड जरी वेगळं असले परंतु त्यांचा आत्मा एक असतो. फार वाईट वाटलं. रानडे बाहेर आली. बाहेर आल्यानंतर रानड्यांनी एक ज्या ज्या वस्तूला स्पर्श झाला असेल त्या त्या वस्तू वस्तूकडे रानडे बघायचे आणि रडायचे, पाठीमागचं त्याला आठव येत होता. असं करता करता रानड्यांनी घराच्या बाहेर पाऊल टाकला. घराच्या बाहेर पाऊल टाकल्यानंतर पुन्हा परत पाठीमागं आपल्या घराकडे बघितलं, आपल्या वास्तूकडे बघितलं आणि पुनरपी संसारा येणे नाही, मी जर जिवंत राहू शकत नाही. रानडे जड अंतःकरणाने जड पावलाने रानडे निघून गेले. पण रानडे गेले कुठं, तर गाणगापूरला गेले.
गाणगापूरला गेले आणि गाणगापूरला गेल्यानंतर त्यांनी प्रत्येक श्वासाला जसं जगद्गुरु तुकोबारायांचं नामचिंतन करायचे ना, तसं रानड्यांनी काय केलं माहिती का? गाणगापूरला गेले आणि गाणगापूरला गेल्यावर रानड्यांनी ना एकच नामचिंतन चालू केलं. अ, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण
हरी नाथ नारायण वासुदेव. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
म्हणा, टाळी वाजवा. संपलं म्हणा आता, आवरा जेवण जेवण
कृष्ण गोविंद आये नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
टाळी वाजवा म्हणा महिला मंडळ.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. हे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हा,
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. मग रानडे आहे ना, त्यांनी काय केलं? नामचिंतन चालू केलं, श्रीकृष्ण परमात्म्याचं भजन चालू केलं. आणि भजन करीत असताना रानड्यांनी काय केलं? किती दिवस भजन केलं रानड्यांनी? अकरा वर्ष भजन केलं. किती? अकरा वर्ष. सहा महिन्याचं आयुष्य रानड्यांना सांगितलं होतं, तर सहा महिन्याचं आयुष्य रानडे किती वर्ष भजन केलं? अकरा वर्ष रानड्यांनी तिथं नामचिंतन केलं, नामस्मरण केलं. आणि मग रानड्यांना परत स्वामी समर्थांचा, अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचा त्यांना परत साक्षात्कार झाला, दृष्टांत झाला, स्वप्नामध्ये स्वामी समर्थ गेले आणि रानड्यांना सांगितलं तुम्ही अक्कलकोटला या. मग रानडे गाणगापूरवरून परत स्वामी समर्थांकडे.